तर गाईज, हे बघा चिंबोऱ्या भरलेल्या, साईडला बोद्या आहेत. आई आणि मामा वेगवेगळ्या टपात करते, कारण की पूर्ण गोणी भरून आणलेल्या.
प्रिया आलेली आहे, तर प्रियाला घेऊ, लगेच निघूया. तरी टाइमपास आहे भाई यावीचा. आता बोलायला चालवतोच गाडी ना, चालव ना यार, हे टाइमपास लावले.
कालचा राग ऑलरेडी गपचूप.
काही टेन्शन असलं तरी दादा, आपल्या दादाच्या चेहऱ्यावर नेहमीच स्माईल असेल भाई. काय पण बोला, किती कोणी शिवा देव, काही बी असो असल भाई, कुठं काय बोललो तर भाई दादाच्या चेहऱ्यावर ना स्माईल असेलच. काय पण असो, तो भले किती टेन्शन मध्ये असो, भले माझ्या चेहऱ्यावर नसतं, मला राग आला तर मी हसतच नाही पहिली. गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सो डायरेक्ट दुकानावर चालू आहे. सकाळचे वाजलेत 10:45 वाजलेत. आणि आताच ब्लॉग अपलोड केला आहे. ब्लॉग अपलोड करायला एवढा टाईम लागतो ना भाई, माझा टायमिंगच नसतो. कवा 10 वाजता, कवा 9:30ला, असं टायमिंग एक मॅच होतच नाही, काय करू. आणि दादा गेलाय खारघरला, सो बोद्या आणि चिंबोऱ्या आणायला. तुम्हाला दादा आला की दाखवेलच नक्कीच. या साईडला बघा, मस्त बारदान धुवून टाकले तुम्ही, टेम्पोवर टाकले, कारण की पावसाचा भरोसा नाही, केव्हा पण पाऊस येतो आणि वापस ते बारदान तसेच ओली राहतात, म्हणून इथं मस्त तिकडे पाठी धुतले. आणि इथं बघा लाईनशीर असं टाकून दिलेत बारदाना सर्व. 10:45 वाजले तर नाश्ता करायला घेतो. तर 2 लाद्या बर्फाच्या आहेत, ते कापून घेऊ, कारण की सकाळी बी 2 लाद्या कापलेल्या आणि आता वापस 2 लाद्या कापाव्या लागतील, कारण की फ्रीज पूर्ण खाली आहे. तर फ्रीज वगैरे भरून ठेवू, कारण फ्रीज भरल्यावर तुम्हाला माझं टेन्शन नसतं काहीच. सकाळी मावरा आणलेला आईने, मावऱ्याला 2 लाद्या पूर्ण 2 लाद्या गेल्या बर्फाच्या. तर कोणाला जर चिंबोऱ्या बोद्या बिद्या लागत असतील तर म्हणजे आज बघताय ना ब्लॉग, आज म्हणजे शनिवार समजा, म्हणजे आता शुक्रवार आहे, उद्या शनिवार, म्हणजे यो ब्लॉग बघताय ना शनिवारचा, तसाच आपल्या इथं 2 दिवस शनिवार रविवार 2 दिवस चिंबोऱ्या भरलेल्या भेटतील. आईने तर फुल गॅरंटी दिली. नक्कीच आपल्या दुकानावर एकदा भेट द्या. सो तुम्हाला तर माहीत आहे आपलं दुकान कुठे काय आहे. तर पहिलं नाश्ता करून घेऊ, ऑलरेडी टाईम झालेला आहे. पहिले नाश्ता करून घेऊ. मस्त वडापाव आणलाय आईने, नाश्ता काही केलाच नाही, आईचा वाटतं उपवास आहे आज संकष्टी, तर आई बोलतो तूच घे. मस्त वडापाव आणलाय, तर वडापाव खाऊन घेऊ. आता वडापाव खाल्ल्यानंतर 2 लाद्या बर्फाच्या कापाच्यात, तर लगेच भेटू दादा आल्यावर. दादा किती टायमात येतो किती नाही नक्कीच बघा, तुम्हाला सांगेल ब्लॉगमध्ये. असंच कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, कारण की याच्यानंतर पण खूप मजा येणार आहे. नाही नाही काहीतरी वेगळे कंटेंट घेऊन येईल मी लवकरच. सो टाईम नाही भेटत ना, म्हणून नाही कुठं जायला बी भेटत नाही, काय नाही. तर बघू, असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला तर गाईज, दादा आलेला आहे मस्त. तुम्हाला बोललेलो बघा, चिंबोऱ्या बोध्या घेऊन दादा आलेला आहे.
खोल पटकन चल, मी उतरवणार नाही तुला, मी दाखवलं. ही बाबा या बघा पलाल्या रे बाबा, पलाल्या. लय बेकार चावतो ना बाबा या बी. छोट्या दिवसांनी त्यावर जाऊ नका, चावायला लागले तर लय बेकार चावतो रे सगळा खुल्लम खुल्ला गेला रे तुम्ही. गाईज बघा तुम्हाला बोललेलो बघा, या चिमोऱ्या पूर्ण तुम्हाला गॅरंटीने भरून भरलेल्या चिंबोऱ्या आहेत, तुम्हाला एवढी गॅरंटी आहे. बाबा बाबा आहे छोटे हे बघा, आहे छोट्या पण पूर्ण भरलेले आहेत पूर्ण. या सगळ्या दादा तुम्ही बघून आणलेत ना,
यस.
म्हणून तर एवढा टाइम केला. पूर्ण 12 वाजले, केव्हा गेलं तर 9:30 गेलं तर सावधान घ्या.
चावतान रे या.
या चिंबोऱ्या या बोध्यासाठी गोल्या पाहिजे, गोल्या गोल्याला डेंजर पकडते बाबा. कुठल्या कुठं कोपऱ्यात कोपऱ्यात गेले.
धर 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 फटाफट खोल.
बोलतो तुम्ही गाठ नाही बरोबर बांधले वाटतं रे,
अरे गाठ नाही रे, मरतील ना गाठ मरल्यावर.
बरोबर आहे. त्यांना पण श्वास घ्यायला द्यायला पाहिजे ना रे? आपणच किती घ्यायचा. गाईज लवकर लवकर या, तुम्हाला जर भरलेल्या चिंबोऱ्या खायच्या असेल तर आपल्या नाक्याला भेट द्या. हे आपला दुकान आहे, सध्या आपला बॅनर नाही दुकानाचा, बॅनर लावू नंतर. इथं तो काटे पाईपलाईन आहे तिकडे त्या साईडला, सरळ आला की या साईडला आपलाच दुकान आहे पहिला. आपल्या दुकानात पहिली एंट्री मारा, मस्त भरलेल्या चिंबोऱ्या घेऊन जावा. हे बघा तर गाईज हे बघा चिंबोऱ्या भरलेल्या, साईडला बोधे आहेत. आई आणि मामा वेगवेगळ्या टपात करते, कारण की पूर्ण गोणी भरून आणलेल्या म्हणून दोन टपात करतात, कारण की इकडे एका टपात ठेवले तर मरतील असंच श्वास कोंडून कोंडून म्हणून. या बघा लगे घरी बी चालू आहेत खायला.
घरी उद्या.
उद्या उद्या त्याच आज संकष्टी, आज नाही.
आज संकष्टी उपवास आहे ना.
नाही तर आईने आज जोडच घेतली असती वाटतं, भरलेल्याच बोलल्यावर आई ऐकत ना बाबा. या चिंबोरे मिरे भरलेल्या दिसल्या तर बघा कसल्या डेंजर आहेत बाबा, भीती पण वाटते गाईच खरंच. आई सांग जरा, आई भरलेल्याच आहेत ना,
हा भरलेल्या त्यांना सांग विश्वास देऊन आई सांगतोय उद्या तुम्ही नक्की या.
विश्वास हवा
आज संकष्टी उपवास आहे, आज नका या, उद्या या.
नक्कीच येतील गे. या घ्या उद्या. आज जर व्हिडिओ बघत असाल तुम्ही तर लवकर लवकर या. आपल्या दुकानावर भरलेल्या चिंबोऱ्या आहेत, जास्त चिंबोऱ्या नाहीत सध्या बघा एवढेच आहेत, केव्हा पण संपू शकतात. तुम्ही लवकर लवकर या, सकाळी 8 वाजता आपलं दुकान चालू होतं. गाईज दुपारचा 1 वाजला, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे, आता निघतो घरी जायला. मामा पण आले आपले. काय बोलतो मामा, ऊन लागतंय का नाही?
ऊन नाही लागत, आपण शेतकरी माणसं आहोत.
आता कसे बोलले, आज काय माहित आहे ना?
आज अंगारकी संकष्टी.
संकष्टी. बाप्पांचं दर्शन पण आपण घेतलेलं आहे, हे बघा सकाळीच घेतलेलं आहे. रोज आपण बाप्पाचं दर्शन घेऊन निघतो. तर चला निघूया आता घरी जायला. वाजलाय, किती वाजले तरी?
2.
2 वाजलेत. तर भावेश कुठेतरी बाहेर गेलता, सो आम्ही दोघं चाललोय आता मस्त केस कापायला. या केसामुळे ना भाई लोकांना वाटतं मी आंघोळ केले का नाही. <laughs> चालतो माने. तर चला निघतोय. हे केस खूप वाढलेत आता, समोरचे केस बारीक करतो मस्त, एकदम साधा सिंपल, पूर्ण बारीक म्हणजे पूर्ण बारीक. मला बरीच लोक बोलतात सकाळी उठलं की तू आंघोळ करतो का नाही. <laughs> आता या केसामुळे दिसतं तर काय करू. तर चला आता निघतोय, पहिले केस वगैरे कापू.
तू कापशील ना?
हा बा.
चला आम्ही दोघं पण केस कापू मस्त. तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, मजा करा नुसतीच ब्लॉग बघून. चला निघतोय आता. तो असेल का पण?
असं वाटतं.
चला असला तर असला, नाही नाही पण नाही.
बंद असेल ना पण.
चलो काहीच पोहोचलोय सलून मध्ये. आता भावेशला सांगतो तू केस काप, तोपर्यंत मी येतो जरा आपल्या प्रियाला सोडून. इथेच सोडवायचं आहे. तो शुभम पण आहे, संजूच वाटतं एकटा. याला बोललो तू काप, तोपर्यंत मी लगेच येतो. तर प्रिया येते, बघू किती टाइम लावते प्रिया पण. इथेच बोलवलं तिला, बघू आता बघते का नाही आपल्याकडे. गाईज प्रिया आलेली आहे, तर प्रियाला घेऊ, लगेच निघूया. किती टाइमपास आहे भाई तिचा. आता बोलायला चालवतोच गाडी ना, चालव ना यार, हे टाइमपास लावले.
कालचा राग ऑलरेडी. गपचूप चल.
चला चला तर गाईज आता पोहोचवल प्रियाच्या कॉलेज येतच, समोरच आहे प्रियाचा कॉलेज. तर तिला लगेच सोडू, लगेच घरी जायला निघू. हे काय समोरच आहे, थोडंसं लांब आहे बघा ब्लॉग मध्ये, थोडंसंच लांब आहे, जास्त नाही. केला तर सोडलं, आता निघू आपण जायला.
जा तू घर पे, तेरा फ्रेंड खडा है.
हा चला तर काय जायलाच निघलेलो घरी, तेवढ्यात माझा मित्र भेटला प्रथमेश. आम्ही शाळेमध्ये वर्गामध्ये एकत्र होतो ना. आज भाई किती वर्षानंतर भेटला. मला असं रोज दुकानावर जाता येतं, हाय बाय चालूच असतो आमचा, पण आज फायनली भेटला किती दिवसानंतर. नाही तर दुकानावर आला तर त्याला पण टाइम नसतो, मला पण टाइम नसतो. पण तो जरा बदललाय, खूप बदललाय तो सिरियसली. पहिले जसं आम्ही शाळेत होतो ना, एकत्र होतो, तो माझ्या बरोबर होता, जरा बरोबर होता.
भेट नाही होता काय दादा.
आता जरा बदलला. तुम्ही बघा काय बदललं, बघा जरा याच्याकडे दाखव ना, तोंड दाखव ना, काहीतरी बदललं काहीच. तुम्ही नक्कीच हे करा, विचार करा काय बदललं असेल ते, मी तुम्हाला सांगेल नक्कीच. पण लहानपण म्हणजे किती वर्ष, आठवी पासून आपण सोबत होतो ना, आठवी नववी दहावी. आम्ही आठवी पासून एकाच बेंचवर बसत होतो दोघं जण. मॅडम आम्हाला केव्हा पण बोलायचे तुम्ही एकाच बेंचवर बसा बोलतोय. नाही याच्यामुळे मी एकदा लय मार खाल्लेला आहे सरांचा. याची चुकी होती, याच्या मस्तीमुळे मी मार खाल्लेला आहे.
काय बघत होतो आपण? व्ह्यू बघत होतो, व्ह्यू. सरांना वाटलं आपण पोरी बघतोय.
हा नाही नाही, पण तुझ्यामुळे मी मार खाल्ला का नाही खरं?
खाल्लेला खाल्लेला काय भरपूर.
हा गाईच भरपूर खाल्लाय. तर चला मानपाड्याला पोहोचलो, निघतो आता घरी. मध्ये मस्त पहिले केस वगैरे कापून घेऊ. तोंडाला धूल पण लय लागली बाई, येतं येतं धूल लय लागते, काय माहित कशी लागते. तर चला पहिलं आलं तर मस्त केस वगैरे कापू. आपले भावेशने तर कापलेत केस, बघ मागं फिर कसं येतं बघू. बरोबर नाही याने बघ आपल्या शुभमने. चला तर गाईच केस वगैरे कापून झालेले आहेत. वरचे केस एकदम बारीक केले, याने पण केस बारीक केले. त्याचे म्हणजे बारीकच होते, करायची गरज नव्हती. केस कापता कापता 3:15 वाजले. आता लगेच आंघोळ करू, जेवू, लगेच दुकानावर जायला निघू.
दुपारचे 4 वाजलेत. तुम्हाला बोललेलो बघा मागच्या ब्लॉगमध्ये की आज पाणी जाईल, तर आज खरंच पाणी गेलाय. मला माहित नव्हतं काय खरंच जाईल पाणी, मस्तीमध्ये बोललेलो पण सिरियस पाणी गेलाय. हे बघा फोन नाही लागला, नोटीस आलती पण याला माहित नाही काय, या एवढं लक्ष देत नाही कुठलं नोटीस बिटीसवर.
तुला फोन लागला.
इकडे बघा 2 ड्रम वाजलेत, 7:15 वाजलेत. दादा लगेच बर्फाला जाऊन आला, कारण की आज काही काम पण नव्हता आणि नंतर गेला तर ट्रॅफिक वगैरे. <laughs>
काम नव्हतं, तू कर होता ना काम इथं बसून.
म्हणजे तसं नाही रे, एकच दुकान चालू होता ना, फक्त एवढे टेम्पो घेऊन दोन वेळा दोन फेरी मारली पाण्या विण्याची.
इथं हात लाव बघ, एकदा होतं बघ.
धाकधाक होतं का? किती लादी आणल्यात दादा?
तिला झाली.
बरं झालं 3 आणल्यात. ऑलरेडी बर्फाने फ्रीज पूर्ण भरून गेलेला आहे, म्हणून काय जास्त काय बर्फ लागणार नाही, त्यामुळे 3च लादी आणल्यात. एक लादी तर ऑलरेडी होती, ही बघा, ही आता आणलेली ताजी लादी आहे, ही कालची लादी. हिला बघू तुम्हाला दाखवतो बघा, जे आहे ते आपल्या डोळ्यांसमोर पूर्ण फ्रीज भरला बर्फाने. दादा बोलतो लागणार नाही तर कशाला उगाच कापायचे, त्यामुळे ती पण असं ढाकून ठेव. नाही या लादी आम्ही ढाकल्या ना, आता ढाकल्या तर उद्या संध्याकाळी आम्ही डायरेक्ट कापतो ना दादा. संध्याकाळी नाही, सकाळी पण जसं बर्फ कमी होईल तसं कापतच असतो. या लाद्या आपल्याला पुरत नाही, 5 लाद्या बी आपल्याला कमी पडतात, एवढं लक्षात ठेवा. हे बघा, नाही या लाद्याच्या मागे लय झंझट मारी बाबा ना दादा, जे करते त्यालाच माहिती आहे ना. हसते बघ कसा. बाकी काय असं का ना, किती बी डिप्रेशन वगैरे टेन्शन असलं तरी दादा आपल्या दादाच्या चेहऱ्यावर नेहमीच स्माईल असेल भाई, काही पण बोला, किती कोणी शिवा देव काही बी असो असल भाई, कुठं काय बोललो तर भाई दादाच्या चेहऱ्यावर ना स्माईल असेलच, काय पण असो, तो भले किती बी टेन्शन मध्ये असो, भले माझ्या चेहऱ्यावर नसतं, मला राग आला तर मी हसतच नाही पहिली गोष्ट तर, पण दादा राग आला तरी हसतो भाई लोकांनी बघितलं. काल तो वहिनीच्या तर मस्त एक वडापाव खायला, वडापाव तर खाल्लाय. या इथला आपली वहिनी बघा कशी वडे चालते, हसते का
आता वर असं नका का?
<laughs> कसले डेंजर वडे चालते बघा. नाही ऐकलं आपली समी ताई पण आहे, पण ही काही बोलतच नाही ब्लॉग मध्ये कवाच, काय माहित का नाही बोलत, नुसते हसते का वहिनी असा सांग ना बोलायला,
बोल ना ग. बोल ग.
काही पण बोलायचा. ते वहिनीने वडा वडा करपवलं वाटतं हे बोलण्याच्या नादान नाही ना.
नाही नाही.
चला तर काय, रात्रीचे वाजलेले 9 वाजलेले, तर आईला सोडवायला आलतो घरी. दुकान वगैरे काय बंद केलं नाही अजून. असं मामाने आणले फटाके, बघू कसले खतरनाक, लांब लांब म्हणलं वाटतं. डिक्की लॉक वाटतं मामा. मामा गेले ते बदलापूरला फटाके आणायला, पूर्ण गाडी वाटतं फटाक्यानेच भरले वाटतं. <laughs> नॉर्मली बघा तुम्हाला दिसत असेल, वहिनीसाठी या खास वहिनीसाठी. सो बघू नंतर डिक्की वगैरे खोलू, पहिले दुकान वगैरे बंद करू, तुम्हाला दाखवील. हो आलो मस्त दुकान वगैरे बंद करू. आता गाडीची चाबी घेतली, डिक्की खोलतो ना तुम्हाला फटाके दाखवतो बघा. बघू डिक्की खोलू ना, चाबी पण दुसरी आहे डिक्कीची बाबा, लय डेंजर आहे. फटाके फटाके मस्त मामाने फटाके आणलेत, थोडेसेच आणले, जास्त काय आणले नाही. हे बघा आता हे खोलून नंतर दाखवेल, पण तुम्ही असंच वरच्यावर बघून घ्या. हे बघा.
बघून घ्या. हे बघा निघला तर बघू. याला सुरसुरी आणलं, जे वहिनीला लागतात तेच आणलं, टेन्शन नाही, मस्त भरून आणले सगळं. हे बघा हे लड आणले किती नाही, स्काय शॉट वाटतं. नाही नाही फुल झाड नाही. ऐकलं छत्री बघ किती. आता हे फटाके बी अँटी घ्यायला लागलेत लय. पहिले वेगळे होते, आता वेगळे. ऐकलं बघा. सो एक दिवशी याला सुकवायला टाका लागेलच, तर तुम्हाला पूर्ण दाखवेल. तर आता एवढंच बघा. तर काय आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.